तुम्हाला माहिती आहे का, स्विगीने नुकताच एक रिपोर्ट पब्लिश केला. त्यानुसार सर्वाधिक मागवली गेलेली डिश आहे बिर्याणी. 8.5 कोटी ऑर्डर्स मागवल्या गेल्या आहेत. भारतीय बिर्याणीचे एवढे दिवाणे आहेत. त्यात पहिला नंबर अर्थात चिकन बिर्याणीचा, पण सोबत मटन बिर्याणीसुद्धा आहे, हैदराबादी बिर्याणी आहे, लखनौ बिर्याणी आहे आणि आपली व्हेज बिर्याणीसुद्धा. मग काय, अहो या माहितीचा उद्योगात रूपांतर करा. सुरू करा स्वतःचं बिर्याणी सेंटर. हां, पण त्यासाठी तुम्हाला उत्तमोत्तम बिर्याणी शिकून घ्याव्या लागतील. मग काय, जा आणि धूर संकटच. मग घरच्या घरी आणि नंतर गाळा घेऊन सुरुवात करा. स्विगी झोमॅटोसोबत टायअप करा. लग्न आणि पार्टीच्या ऑर्डरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. डेटा वापरून बिझनेस करा, पण स्वतःचा उद्योग कराच.